हिचं बी शिक्षण अर्धच राहिलंय. मीराच्या डोक्यावरून हात फिरवत तारानं लक्ष्मीच्या बोलण्याला साथ दिली. तारानं स्वतःच्या शिक्षणाची आबाळ झाल्याचं म्हणत मीराच्या शिक्षणाची स्तुती केली आणि शंकरला म्हणाली, आव ही लक्ष्मीमाय काय म्हणतीया ते तर बघा, वशाला शाळाला घाला म्हणतीया. थोडस पैकी कमी मिळल, पण तो आपल्यासारखा अडाणी तर नाही होणार ना. जाऊ द्या यासनी शाळेला. शंकर म्हणाला, लक्ष्मी वहिनी समद खरं आहे, पण हातातली बाजाराची थैली ताराकडे देत शंकरनं मान फिरवली. आता पण बिन काय बी सांगू नगस, उद्यापासनं त्याला शाळेला धाड. सगळं बोलणं ऐकल्यानं दामूनं तोंड उघडलं. कोपीबाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्यानं वसंतला उभारी आली अन तो कोपीबाहेर येऊन उभा राहिला. आता समधीच म्हणतात तर जाऊ द्या, नाही म्हणू नका, पुढला विचार करा. तारा म्हणाली वसंतकडे पाहत, ए पोरा ए, म्हणून त्याला जवळ घेतलं. तारानं वसंतला कुरवाळलं, आता तुम्ही समधीच म्हणतात तर म्या तरी कशाला आडवा येऊ. वसंता ये इकडं पोरा, आता तू उद्यापासनं शाळेला जायचं बर का. हे बघ, पुढल्या बाजारी आपण तुझ्यासाठी पेन आणू. वसंतला जवळ घेऊन पाठीवर हात फिरवत शंकर म्हणाला. मीराच्याही आनंदाला पारावार राहिला नाही, तिचेही डोळे पाण्यानं भरले. वसंत लगेच मित्रांना गाठलं, आता म्या शाळेला येणार, असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला.